वर्षावास दिनानिमित्त सुप्रिया महिला मंडळाच्या वतीने बौद्ध विहारामध्ये कार्यक्रमाचे आयोजन. वर्षावास दिनानिमित्त सुप्रिया महिला मंडळाच्या वतीने बौद्ध विहारमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे आणि मार्गदर्शक म्हणून नालंदा अकॅडमीचे संचालक अनुप कुमार उपस्थित होते. जो विद्यार्थी शिक्षण घेऊन पुढे काही बनू शकतो त्याला त्याचे पूर्ण शिक्षण मिळायला पाहिजे. 10वी 12वी नंतर स्पर्धा परीक्षेची तयारी करून उच्च शिक्षण गाठण्यासाठी मुलांना शिक्षण देऊन मोठे बनवण्याचे आवाहन अनुप कुमार यांनी केले. यावेळी अनुप कुमार म्हणाले की विद्यार्थ्यांना परिस्थिती पाहून परीक्षा द्यावी लागते, परंतु नालंदा अकॅडमीमध्ये सर्व स्तरातील विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण दिले जाते. कुठलाही राहण्याचा आणि जेवणाचा, शिकण्याचा खर्च पालकांकडून घेतला जात नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पाहावे. पायलट, कलेक्टर, इंजिनियर, डॉक्टर, वैज्ञानिक यांसारख्या दर्जाचे शिक्षण घेऊन पुढे गेलात तरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न पूर्ण करू शकाल, असे अनुप कुमार यावेळी म्हणाले. आतापर्यंत नालंदा अकॅडमीमधून 2000 विद्यार्थ्यांनी शिक्षण घेतले असून 60 विद्यार्थी परदेशात आहेत. Yogesh Kamble, Sanwad Marathi live, Wardha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.